नमस्कार. आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमेनिमित्त एक सुंदर गोष्ट सांगणार आहे, जिचे नाव आहे ज्ञानाचा दिवा. ही गोष्ट आहे दोन भावांमधली, ज्यात मोठा भाऊ लहान भावाचा गुरु बनतो. ही गोष्ट आहे संत निवृत्तीनाथ व त्यांचे लाडके शिष्य संत ज्ञानेश्वरांची. खूप खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आपेगाव नावाच्या गावात विठ्ठल पंत व रुक्मिणीबाई नावाचे चांगले जोडपे राहत होते. त्यांना चार मुले होती: निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई. ही चारही मुले जणू काही देवाघरचीच फुले होती. ती खूप हुशार आणि एकमेकांवर खूप प्रेम करणारी होती. पण त्या काळात काही कारणामुळे लोक त्या कुटुंबाला खूप त्रास द्यायचे, त्यांना वाळीत टाकले होते. तेव्हा लहानग्या ज्ञानदेवांच्या मनात नेहमी एक प्रश्न यायचा, आपण तर कोणाचे वाईट करत नाही, मग लोक आपल्याशी असे का वागतात? खरे ज्ञान काय आहे? खरा देव कुठे आहे? एके दिवशी ज्ञानदेव असेच उदास बसले होते. ते त्यांचे डोळे भरून आले होते. तेव्हा तिथे त्यांचे मोठे भाऊ संत निवृत्तीनाथ आले. त्यांनी ज्ञानदेवांच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला व विचारले, ज्ञाना, अरे काय झाले? असं शांत का बसला आहेस? ज्ञानदेवांनी आपल्या मनातले सगळे प्रश्न, सगळे दुःख आपल्या मोठ्या भावाला सांगितले. ते म्हणाले, दादा, मला काहीच कळत नाहीये. सगळीकडे खूप अंधार वाटतोय, यातून बाहेर कसे पडावे? हे ऐकताच निवृत्तीनाथांनी स्मित हास्य केले. ते म्हणाले, ज्ञाना, जर का तू बाहेरच्या जगात सुख शोधलेस तर ते तुला कधीच मिळणार नाही. खरा आनंद, खरे ज्ञान आपल्या आतमध्येच आहे. आपण फक्त त्याला ओळखायला हवे. निवृत्तीनाथ पुढे म्हणाले, कारण माझ्या गुरूंकडून जे जे गुण आहे तेच मी तुला देतो. कोणाचाही राग करू नकोस, कोणाचाही द्वेष करू नकोस, सर्वांवर प्रेम कर. हे ऐकताच लहान ज्ञानदेवांचे डोळे लपकन उघडले. त्यांच्या मनात असलेली सगळी भीती, सगळ्या शंका दूर झाल्या. त्यांना कळले की आपले मोठे भाऊ निवृत्तीदादा हे केवळ आपले भाऊ नाही, तर ते आपले गुरु आहेत. तेच आपल्याला योग्य मार्ग दाखवू शकतात. त्या क्षणी ज्ञानदेवांनी निवृत्तीनाथांच्या पायावर डोके ठेवले व ते म्हणाले, दादा, आजपासून तुम्हीच माझे गुरु आणि मीच तुमचा शिष्य. तुम्ही जो मार्ग दाखवाल त्याच मार्गावर मी चालेन. त्या दिवसापासून संत निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवांना ज्ञानाचे धडे दिले आणि त्याच ज्ञानाच्या प्रकाशात पुढे जाऊन संत ज्ञानेश्वरांनी dnyaneshwary, लहान वयातच dnyaneshwary नावाचा खूप मोठा आणि महान ग्रंथ लिहिला, जो आजही सर्वांसाठी मार्गदर्शक ग्रंथ आहे. या कथेची शिकवण आहे, खरा गुरु फक्त वयाने नाही तर ज्ञानाने मोठा असतो. आणि गुरु फक्त आपल्याला पुस्तकातले ज्ञान देत नाही, तर ते आपल्या जीवनाचा योग्य मार्ग दाखवतात व आपले जीवन उजळून टाकतात. धन्यवाद.